अरे घरामध्ये खायला भाकरीचा तुकडा नसू दे, परंतु कामावरून संध्याकाळी झोपताना तोंडावरून मायेनं आणि प्रेमानं हात फिरवणारी ज्या घरात आई बाप जिवंत आहेत ना, त्याच्यासारखा या आभाळाच्या खाली दुसरा श्रीमंत पठ्ठ नव्हे गड्या, दुसरा श्रीमंत पठ्ठ नव्हे. बरं का? ऐका, त्या जगाच्या मालकाचं वाक्य ऐका, त्या जगाच्या मालकाचं वाक्य ऐका, त्या जगाचा मालक काय म्हणतो ऐका. नामा, ह्या अखंड विश्वाला निर्माण करण्याचं सामर्थ्य भातभरात आहे रे नामा. नव नव ह्या अखंड विश्वाला मायबाप देण्याचं सामर्थ्य या पठ्ठ्यात आहे रे नामा. पण नामा, मी माझं आई बाप तयार करू शकलो नाही रे नामा, आई बाप तयार करू शकलो नाही. कोण बोलते? जगाचा मालक बोलते. अरे माझ्या जगाच्या मालकाला सुद्धा बोलावं लागलं होतं, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. बरं का ताई? आणि मग हुशार माणसांनी मला एक प्रश्न केला, ताई तुम्ही असं सांगता, मग या जगातलं नक्की श्रीमंत पठ्ठ माणूस म्हणायचं तरी कोणाला? त्याला म्हटलं थांब दादा सांगते. पण त्याला वाटलं मी बिर्ला अंबानीचं नाव सांगेल. कोणाचं? बिर्ला अंबानीचं नाव सांगेल. परंतु सांगितलं त्याला, ऐका गड्या ऐका, या जगातला सगळ्या श्रीमंत पठ्ठ्याचं नाव ऐका गड्या. अरे घरामध्ये खायला भाकरीचा तुकडा नसू दे, परंतु कामावरून संध्याकाळी झोपताना आल्यावर झोपताना तोंडावरून मायेनं आणि प्रेमानं हात फिरवणारी ज्या घरात आई बाप जिवंत आहेत ना, त्याच्यासारखा या आभाळाच्या खाली दुसरा श्रीमंत पठ्ठ नव्हे गड्या, दुसरा श्रीमंत पठ्ठ नव्हे. बरं का? हे ही माझी भाषा नाहीये. ऐका, दिवाळीच्या सणाला नामदेवराय देवळात गेला आणि नामदेवराय देवाला म्हणतात, देवा अरे चल ना देवा चल ना, माझ्या आईनं मला दिवाळीची आंघोळ घातली, देवा मी तुला घालतो, चल ना रे देवा चल ना. माझा देव म्हणला, नामा अरे कुठं? ए देवा अरे माझ्या आईनं मला दिवाळीची आंघोळ घातली, देवा चल ना मी तुला घालतो, देवा चल ना रे देवा चल ना. त्यावेळेस त्या जगाच्या मालकाच्या डोळ्यामध्ये धबदिशी पाणी आलं आणि तो जगाचा मालक बोलू लागला, नामा ए नामा नामा, या अखंड विश्वाला मायबाप देण्याचं सामर्थ्य या पठ्ठ्यात आहे रे नामा, या पठ्ठ्यात आहे. नव नव नामा, या अखंड विश्वाला निर्माण करण्याचं सामर्थ्य या पठ्ठ्यात आहे. नव नव या अखंड विश्वाला मैबाप देण्याचं सामर्थ्य या पठ्ठ्यात आहे रे नामा. मग ए देवा, अरे रडतो कशाला? ए नामा, अरे ऐक ना नामा, ऐक. अरे रडतो याचं बी कारण आहे रे नामा, रडतो याचं बी कारण आहे. सांगतो ना नामा, ऐक ना नामा, ऐक नामा. जगामध्ये तुम्ही कितीही पैसे कमवा नामा, नव नव जगामध्ये तुम्ही कितीही मोठमोठ्या पदव्या कमवा नामा, परंतु नामा त्या पदवीचं या जगाच्या पाठीवरती गोड कौतुक करणारे दोनच व्यक्ती आहेत. एक म्हणजे जन्म देणारी आई आणि दुसरा म्हणजे जन्म देणारा बाप. नामा ऐका, त्या जगाच्या मालकाचं वाक्य ऐका, त्या जगाच्या मालकाचं वाक्य ऐका, त्या जगाचा मालक काय म्हणतो ऐका. नामा, ह्या अखंड विश्वाला निर्माण करण्याचं सामर्थ्य भातभरात आहे रे नामा. नव नव ह्या अखंड विश्वाला मायबाप देण्याचं सामर्थ्य या पठ्ठ्यात आहे रे नामा. पण नामा, मी माझं आईबाप तयार करू शकलो नाही रे नामा, आईबाप तयार करू शकलो नाही. कोण बोलते? जगाचा मालक बोलते. अरे माझ्या जगाच्या मालकाला सुद्धा बोलावं लागलं होतं, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. मग लक्षात ठेवायचं गड्या, लक्षात ठेवायचं. अरे ज्या दिवशी तुम्हा आम्हाला जन्म देणारी आई निघून गेली ना, ज्या दिवशी तुम्हा आम्हाला जन्म देणारा बाप निघून गेला ना, ए त्या दिवशी तुम्हा आम्हाला त्या भगवंतानं, त्या परमेश्वरानं भिकारी केलं म्हणून समजून जायचं गड्या, भिकारी केलं म्हणून समजून जायचं. अरे ऐका, बांधलेला बंगला पडला तर पडू द्या, पुन्हा बांधता येतो. नव नव मिळवलेली श्रीमंती जात असेल तर जाऊ द्या, पुन्हा मनगटाच्या आणि कष्टाच्या बळावरती मिळवता येईल. नवे नवे उगवलेला सूर्य मावळाला जात असेल तर बिनधास्त जाऊ द्या, काळजी करू नका, चिंता करू नका, तो दुसऱ्या दिवशी पुन्हा उगवणारे हे हे बसलेले. परंतु सांगा ना तुम्ही मला सांगा, अरे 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 ह्या या काळाच्या पडद्याच्या आड एकदा का जन्म देणारी आई आणि जन्म देणार जर बाप निघून गेला तर ए कशानं परत मिळवताल, कशानं परत मिळवताल? मै बाप, या काळाच्या पडद्याच्या आड गेलेली आई आणि बाप पुन्हा कितीही बोलवलं ना तरी पुन्हा येत नाही, पुन्हा मिळत नाही मै बाप. म्हणून सांगून जाईल गड्या, अरे त्या माय बापाला विसरू नका रे. मग माय बाप या जगाच्या पाठीवरती कितीही आई वडिलांना बोलणं बोलवण्याचा प्रयत्न केला, कितीही हाक मारण्याचा प्रयत्न केला ना रे दादांनो, तरी ते आई वडील पुन्हा येत नाही. कितीही बोलवलं तरी येत नाही. अरे माझी आई काय असते, अरे आई काय करू शकते? ऐका गड्या ऐका, जे माझ्या आईनं ठरवलं ना, बरं का, जे माझ्या आईनं ठरवलं ना ते विश्वाच्या मालकाला सुद्धा द्यावं लागतं. मग.